तुम्ही कधी चुरमुऱ्यामध्ये मेथी घालून पाहिली आहेत का? नसेल पाहिली तर रेसिपी नक्की बघा. मेथी आणि चुरमुऱ्यापासून भन्नाट चवीचा नाश्ता इथे आज करून घेणार आहोत, एकदम क्रिस्पी आणि मऊसूत. तर व्हिडिओज कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
इथे मी 150 ग्रॅम मेथी घेतली आहे. मेथी निवडून घेतली आहे. निवडून घेतलेल्या मेथीला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर इथे मी एक मोठे बाउल चुरमुरे घेतले आहेत आणि इथे 4 मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या इथे मी मीडियम तिखटाच्या घेतल्या आहेत आणि इथे छोट्या वाटीने एक वाटी मटारचे दाणे घेतले आहेत. एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. मेथी इथे मी स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेतली आहे. मेथी आपण जितकी बारीक होईल तितकी शक्य होईल तितकी बारीक चिरून घेणार आहोत. मेथी इथे आपली चिरून झाली आहे. मेथी चिरून झाली की आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा अगदी बारीक असा चिरून घ्यायचा आहे. कांदा आणि मिरची बारीक असे चिरून घ्यायची आहे.
मिरची इथे मी मीडियम तिखटाच्या
4 घेतले आहेत. हवं तर तुम्ही 2 मिरच्याही घालू शकता. जर लहान मुलांना करायचे असतील तर मिरची न घालताही तुम्ही ही रेसिपी करू शकता. कांदा आणि मिरची बारीक चिरून झाले आहेत. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये चुरमुरे घालून घ्यायचे आहेत आणि चुरमुरची बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर इथे चुरमुऱ्याची बारीक अशी पावडर तयार करून झाली आहे. तर इथे बघू शकता अगदी बारीक अशी पावडर मी इथे तयार करून घेतली आहे. ज्या बाउलने आपण चुरमुरे मोजून घेतले होते त्याच बाउलने आपण इथे बारीक रवा ही मोजूनच घालून घेणार आहोत. तर इथे एक बाउल मी इथे बारीक रवाचा वापर करत आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवाही एक बाउल घेऊ शकता आणि रवा आणि चुरमुरे दोन्ही एकत्र वाटून घेऊ शकता मिक्सरला. बारीक रवा आणि चुरमुरेची पावडर हे दोन्ही एकत्र करून एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता आपण यामध्ये बारीक चिरलेली मेथी घालून घेणार आहोत. हवं तर तुम्ही वेगळ्या कोणत्याही भाज्याही वापरून ही रेसिपी करू शकता. तर इथे मी एक छोट्या वाटीने मटार घेतले होते. मटारही आपण यात घालून घेणार आहोत. तर इथे बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली मिरचीही आपण यामध्येच घालून घेणार आहोत. तर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मी इथे लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद पावडर घालून घेत आहे. इथे मी 1 चमचा जिरे पावडर घालून घेत आहे. बारीक चिरलेली कोथिंबीरही घालून घेणार आहोत. 1 चमचा इथे मी आलं लसूणची पेस्ट घालून घेत आहे.
तर इथे 1 वाटी दही घालून घेणार आहोत आपण. दह्यामध्ये सर्व पदार्थ एकत्रित करून घेणार आहोत. हे मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे. दह्यामध्ये हे छान एकत्रित झालं आहे. तर आता आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. पाण्याचा वापर इथे मी 2 कप पाण्याचा वापर करणार आहे. चुरमुरे घातल्यामुळे चुरमुरे पाणी जास्त शोषून घेते. सुरुवातीला 1 कप पाणी घालून हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. पुरेपूर मला इथे 2 कप पाण्याचा वापर झाला आहे. तर मी इथे एक अर्धा लिंबू घेतला आहे. अर्धा लिंबू कापून अर्धा लिंबाचा रस पूर्ण मी या मिश्रणामध्ये घालून घेत आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि हे सर्व जिन्नस एकत्र करून छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवून देणार आहोत. 2 ते 3 मिनिटं झाली आहेत. झाकण उघडून आपण त्यामध्ये 3 चमचे पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे तेल घालून घेत आहे इथे मी, जेणेकरून आपण हे तयार केलेलं बॅटर अगदी हलकंसं आणि सैलसर राहील. तयार केलेल्या बॅटरमध्ये तेल अगदी एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी किंवा 5 मिनिटांपर्यंतच आपण हे बॅटर सेट करू शकतो. पेक्षा जर जास्त वेळ ठेवल्यास मेथीचा कडवटपणा त्या बॅटरमध्ये उतरतो, म्हणून जास्त वेळ इथे बॅटर झाकून ठेवायचं नाही. तर इथे मी आप्पे पात्र घेतलं आहे आणि आप्पे पात्र आधीच गॅसवर गरम होण्यासाठी ठेवलं होतं. सर्व आपण पात्रांमध्ये मी अर्धा अर्धा चमचा तेल ओतून घेत आहे. तर या आप्पे पात्रांमध्ये इथे मी जिरे, मोहरी आणि तीळ घालून घेत आहे. इथे बघू शकता जिरे, मोहरी, तीळ आणि छान आपले तडतडले आहे. तर त्यामध्ये आपण तयार केलेलं बॅटर घालून घेणार आहोत. तर प्रत्येक एका साशामध्ये आपण तयार केलेलं बॅटर अगदी व्यवस्थितपणे घालून घ्यायचं आहे. बॅटर घालून घेतल्यानंतर गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवून साधारण 5 ते 6 मिनिटांसाठी झाकण लावून खरपूस असे खालची बाजू छान भाजून घेणार आहोत. 5 ते 7 मिनिटं झाली आहेत. तर इथे बघू शकता वरची बाजू छान अशी शेकल्यासारखी दिसत आहे. तर आपण तयार केलेले हे आप्पे पत्रातले सर्व आप्पे छान असे उलटवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता एक एक मी आप्पे पात्र छान असे उलटवून घेत आहे. खूप सुंदर असा कलर आला आहे. तर इथे बघू शकता अगदी कलरफुल असे दिसत आहेत मेथी चुरमुऱ्यांचे आप्पे. खालची बाजू ही छान शेकून झाली आहे. तर आपण पलटून सर्व मेथी चुरमुऱ्यांचे आप्पे छान दुसऱ्या बाजूनेही खरपूस असे भाजून घेणार आहोत. त्यावर आपण परत एकदा 5 ते 6 मिनिटांसाठी झाकण लावून खालची बाजू छान शेकून घेणार आहोत. 5 ते 7 मिनिटं झाली आहेत. परत एकदा आपण झाकण उघडून बघणार आहोत. तर इथे बघू शकता आपले मेथी चुरमुऱ्यांचे आप्पे अगदी छान शेकले गेले आहेत. तर ज्याचा काही एक्स्ट्राचं तेल राहिलेलं असेल ते दाबून असं चमच्याने आपण काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता सर्व आप्पे आपले छान शेकून रेडी झाले आहेत. सर्व आप्पे काढून घेतल्यानंतर परत एकदा आपण दुसरी बॅच लावून घेणार आहोत. तर इथे आपले सर्व चुरमुरे मेथीचे आप्पे रेडी झाले आहेत. अगदी खूप सुंदर असे लागणारे आप्पे आहेत. तर तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनला सुद्धा हे नाश्ता देऊ शकता. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी नाश्ता आहे. किंवा संध्याकाळी स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तर अशा प्रकारचे पोटभरीचे आप्पे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. असे आप्पे खाचाल ना तर किलो किलो मेथी तुम्ही घरी आणून हीच रेसिपी पुन्हा पुन्हा करचाल. तर मी एक तुम्हाला आप्पे वरून किती क्रिस्पी असे झाले आहेत तर इथे बघू शकता तुम्ही. आतून ते तेवढेच मऊसुद्धा झाले आहेत. तर इथे बघू शकता वरून क्रिस्पी आणि कुरकुरीत, आतून असे मऊ लुसलुशीत, चवीलाही तितके सुंदर लागणारे आप्पे आहेत. तर इथे बघू शकता अगदी आगळी वेगळी रेसिपी आहे आणि कलरफुल रेसिपी आहे, हेल्दी ही रेसिपी आहे. मग वाट कशाला बघताय, घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.